र. भा. माडखोलकर महाविद्यालयात भारतीय ज्ञान प्रणाली विषयावर गोंधळ कार्यक्रम उत्साहात. धोंडीबा गोंधळीच्या सादरीकरणाने विद्यार्थ्यांची मने जिंकली. लावणी नाट्य सादरीकरणातून इतिहासातील महान व्यक्तिमत्वांना उजाळा.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या इतिहास विभागाच्या वतीने भारतीय ज्ञान प्रणाली या विषयावर आधारित लोकसंस्कृतीतील मराठी लोककला गोंधळ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग आणि प्रेक्षकांची उत्स्फूर्त दाद यामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. कार्यक्रमाचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांच्या हस्ते झालं. अध्यक्षीय भाषणात त्यांनी म्हटलं की लोककला ही केवळ मनोरंजनाचं साधन नसून ती आपल्या समाजाचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जपते. गोंधळ आणि लावणीसारख्या पारंपरिक कलाप्रकारांमुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची जवळीक साधता येते आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला हातभार लागतो. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि परंपरेशी जुळलेली ओळख दृढ होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केलं. मुख्य आकर्षण ठरले चंदगडचे ख्यातनाम गोंधळी कलाकार धोंडीबा गोंधळी. त्यांनी गोंधळ कलाप्रकाराचा इतिहास, परंपरा आणि विविध प्रकार, लावणी गोंधळ, पांढर गोंधळ, शेव गोंधळ यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच थेट गोंधळी गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात लावणी सादरीकरणाने रंगत आणली. बीकॉम भाग दोनचा विद्यार्थी जय देसाई यांनी ढोलकीवरील जोशपूर्ण वादनातून प्रेक्षकांची दाद मिळवली. तसेच इतिहासातील महान व्यक्तिमत्वांना उजाळा देण्यासाठी विद्यार्थ्यांनी नाट्यमय सादरीकरण केलं. कुमारी त्रिवेणी कांबळे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ, अस्मिता मासरणकर यांनी महाराणी येसुबाई तर निशिगंधा कदम यांनी भद्रकाली ताराराणी यांच्या भूमिका प्रभावीपणे साकारल्या. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन मोडीलिपी तज्ज्ञ डॉक्टर बी जी गावडे यांनी केलं. यावेळी प्राध्यापक S V Kulkarni, doctor A Y Jadhav, doctor R A Kamalakar आणि डॉक्टर जी वाय कांबळे उपस्थित होते. गोंधळ आणि लावणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी इतिहासातील महान व्यक्तिमत्वाचं योगदान ओळखून तर प्रेक्षकांना उत्साही कला अनुभव लाभला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.